नमस्कार, सहज ज्योतिष या कार्यक्रमात आपले स्वागत आहे. अंकशास्त्रात प्रत्येक मुलांकाचा एक विशेष महत्त्व असते. त्यात मुलांक तीनलाही विशेष महत्त्व आहे. कोणत्याही महिन्याच्या तीन, बारा, एकवीस व तीस या तारखेला जन्म झाला असेल तर त्यांचा मुलांक तीन असतो. या अंकावर गुरुग्रहाचा प्रभाव आहे. हे लोक मेहनती, महत्त्वाकांक्षी असतात. शक्यतो हार मानत नाहीत. यांना कोणासमोर झुकणे आवडत नाहीत. कोणाचे ऐकत नाहीत. स्वतःच्या मर्जीप्रमाणे जगतात. त्यांच्या आयुष्यात कोणाचाही हस्तक्षेप त्यांना आवडत नाही. स्वतंत्र वृत्तीचे असतात. विचारी, दूरदर्शी असतात. पुढील घटनांचा अंदाज लावतात. शिक्षणात यशस्वी होतात. शिक्षण कमी असले तरी उत्तम बुद्धिमत्ता असते. वाढत्या वयाबरोबर यांची आर्थिक स्थितीही सुधारते. करमणूक, अभिनय क्षेत्रात यांना रुची असते. या मुलांकांच्या प्रेमसंबंधाबद्दल म्हटलं तर यांचे प्रेमसंबंध सहसा टिकत नाहीत. सामान्यतः वैवाहिक जीवनात आनंदी असतात. एकापेक्षा जास्त विवाह होतात. पहिल्या लग्नात त्रास होतो. विलासी स्वभाव असतो. मान सन्मानाकडे विशेष लक्ष असते. यांचे तीन, सहा व नऊ मुलांक असलेल्या लोकांशी चांगलं जमतं. तसे हे लोक साहसी, कष्टाळू असतात. लोक यांचा गैरफायदाही घेतात. समजून घेण्याची क्षमता फार असते. पैशाच्या बाबतीत समाधानी असतात. बऱ्याचदा वैवाहिक जीवनात कमनशिबी ठरतात. चॅनल लाईक, शेअर व सबस्क्राईब करा ही विनंती. पुन्हा भेटू पुढील भागात. तोपर्यंत नमस्कार.